संभाजी आरमारकडून हुतात्मा स्मृती मंदिरामध्ये प्रेक्षकांच्या होणाऱ्या गैरसोयीबाबत पालिका आयुक्तांना निवेदन देण्यात आले.
हुतात्मा स्मृती मंदिर नाट्यगृहात प्रेक्षकांची गैरसोय होत आहे. अनेकदा ऑनलाईन ऑफलाईन तिकीट घेऊन चांगल्या खुर्च्या नसल्यानं प्रेक्षकांना उभं राहून कार्यक्रम बघावा लागतोय. खुर्च्यांवरील नंबर गायब झालेत. नाट्यगृहामध्ये प्रवेश आणि निर्गम मार्गाची स्पष्ट व्यवस्था नाही. आपत्कालीन परिस्थितीत धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे नाट्यगृहाची दुरुस्ती करावी अशी मागणी संभाजी आरमारचे शशिकांत शिंदे, सागर ढगे, मनीष काळे आणि पदाधिकाऱ्यांनी केली.
आपल्या सोलापूरचा कलेचा वारसा जपणारा हुतात्मा स्मृती मंदिरची जी होणारी गैरसोय आहे, त्या ठिकाणी आपण पाहिलं असेल, खुर्ची असेल, खुर्च्यांची मोडतोड झालेली आहे, बसण्याची व्यवस्था व्यवस्थित नाही आहे. त्याच्यानंतर आपण विचार केला तर त्या ठिकाणी रोजमधले जे क्रमांक आहेत ते क्रमांक त्या ठिकाणी टाकले गेलेले नाही आहेत. त्यानंतर आपण पाहतो एंट्री आणि एक्झिटसाठी जे दरवाजे आहेत त्याचा व्यवस्थित वापर केला जात नाही. अशा अनेक गैरसोयीबद्दल आज या ठिकाणी आम्ही आयुक्तांकडे आमचं निवेदन दिलेलं आहे.